अभिनेत्री vishakha subhedar हिने मराठी चित्रपट, मालिका, नाटक या तिन्ही माध्यमातून प्रेक्षकांवर छाप उमटवली. तिने तिच्या आजवरच्या कारकिर्दीत प्रेक्षकांना भरभरून हसवलं. इतकंच नव्हे तर तिने महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी भरभरून प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. या दरम्यान ती आता तिच्या खाजगी आयुष्यामुळे चर्चेत आली. vishakha subhedar तिच्या खाजगी आयुष्याबद्दल फार कमी बोलताना दिसून येते. या दरम्यान तिने नुकतंच सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. तिच्या वैवाहिक जीवनाला 27 वर्ष पूर्ण झाली. यानिमित्त तिने तिच्या पतीसोबत एक फोटो शेअर केला. यासोबतच तिने कॅप्शन देत लिहिलं आहे की, सोबत साथ जीवन प्रवासाची 27 वर्ष, प्रचंड खडतर प्रवास, कधी तू कुठे मी कुठे, आणि अगदी आजही तेच, पण तरीही तू आहेस आणि मी ही भावना कायम. भांडणं झाली, रुसवे फुगवे, चढ उतार, काटकसर, पैसा उधळ, त्यावरूनच वचवच, स्कूटर ते फोर व्हीलर, सगळंच तुझ्या साथीने. Thank you Mahesh Subhedar सगळ्यासाठी. एक मात्र प्रांजळपणे कबूल करते कायमच. बायको पुढे जाते म्हणून कधीही तुझ्यातला पुरुषी अहम जागा नाही होऊ दिलास. नवरा म्हणून मला सपोर्ट केलंस, पाठीशी उभा राहिलास. माझी प्रत्येक गोष्ट मी तुला सांगते, कारण तू माझा आधी मित्र आहेस आणि नंतर नवरा. बाबा राहूच सोबत मरेपर्यंत. लग्नाच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा, असं तिने या पोस्टमध्ये म्हटलं आहे. तर तिच्या या पोस्टवर अनेक कलाकारांनी व चाहत्यांनी कमेंट्सचा वर्षाव केलाय. यासह विशाखा यांचे पती महेश सुभेदार हे देखील अभिनय क्षेत्रात कार्यरत असून त्यांचं मी वर्सेस मी हे नाटक रंगभूमीवर गाजतंय. तर तुम्हालाही ही पोस्ट आवडली का हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajjamarathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.